मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूरच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाची आणि खात्रीशीर बातमी मी आपल्याला सांगत आहे. उद्या 11 वाजता भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयामध्ये सातपूर विभागातील दोन सामाजिक कार्यकर्त्यांचा प्रवेश निश्चित झाला आहे. यामध्ये सातपूर कॉलनीचे तब्बल 4 पंचवार्षिक अर्थात 20 वर्ष प्रभागाचे एक हाती नेतृत्व करणारे ज्येष्ठ नगरसेवक कैलासवासी अशोक काका गवळी यांचे चिरंजीव श्री लोकेश बाळा गवळी आणि सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके यांचे चिरंजीव राहुल साळुंके हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची आणि खात्रीलायक बातमी मी आपल्याला सांगितली. सार्थक न्यूज पाहत राहा, या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.